उमेदवारांच्या प्रचारासाठी चित्रलेखा पाटील मैदानात. मुरुड नगरपरिषदेच्या थेट नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारीसाठी शेकाप मनसे आघाडीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. कोटेश्वरी देवीचे दर्शन घेऊन सोमवारपासून मुरुडमध्ये प्रचाराला जोरदार सुरुवात करण्यात आली. मंगळवारी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अंकिता मनीष माळी यांच्यासह नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी प्रभाग क्रमांक ८ व १० मध्ये प्रचाराला सुरुवात केली. यावेळी शेकाप राज्य प्रवक्त्या चित्रलेखा पाटील मुरुडमधील प्रचारामध्ये सामील झाल्या होत्या. प्रचारादरम्यान त्यांनी शेकाप मनसे आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अंकिता माळी यांच्यासह नगरसेवक पदाच्या १० उमेदवारांना मुरुडच्या विकासासाठी पाठिंबा देण्याचे आवाहन मतदारांना केले. मुरुडमध्ये प्रभाग क्रमांक ८ व १० कोळीवाडा मार्केटमध्ये शेकाप राज्य प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांच्या उपस्थितीत प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी चित्रलेखा पाटील यांनी नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांसह घरोघरी जाऊन मतदारांची भेट घेतली व मतदान करण्याचे आवाहन केले. शेकाप मनसे आघाडीच्या उमेदवारांना मतदारांकडून प्रचाराच्या वेळी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मुरुड शहराचा सर्वांगीण विकास व्हावा हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहोत. भविष्यात मुरुड शहराचा नियोजनबद्ध विकास करायचा आहे. त्यासाठी येथील मतदारांनी आमच्या शिलेदारांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे, सभागृहात जाण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, असे आवाहन चित्रलेखा पाटील यांनी केले. यावेळी अलिबाग माजी तालुका चिटणीस अनिल पाटील, जगदीश भोसले, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अंकिता माळी, फैसल उलडे, मनोहर बैल, विक्रांत वार्डे, शैलेश खोत, मधुकर ढेबे, निशिकांत कोळसे, अमोल मिठागरी, मनीष माळी, प्रयास वरसोलकर, जागन पुलेकर, कीर्ती शहा, वसीम अनवरे व इतर शेकाप आणि मनसे युतीचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.